Gauri's_kitchen_27मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज करणार आहे दिवाळी स्पेशल चिवडा. 1 किलो चिवड्याचे पोहे आणलेले आहेत. आता आपण शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ते पोह्यामध्ये टाका. त्यानंतर आपण भाजकी डाळ तळून घेऊया. भाजकी डाळ जास्त 2च मिनटं तळावी, जास्त वेळ तळू नये. त्याच्यानंतर तीही चिवड्यावर टाकून घ्यावी. त्यानंतर आता आपण खोबरं बारीक चिरलेलं आहे तेही भाजून घेऊयात. असं खोबरं लालसर भाजून घ्यायचं आणि तेही चिवड्यावर टाकून घेऊयात. आता आपण चिवड्याला फोडणी मारूया. आपण मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकूयात, कढीपत्ता चांगला खरपूस भाजून घेऊया. चांगला एकसारखा कढीपत्ता कुरकुरीत भाजून घ्यायचा आणि तोही पोह्यावर टाकून घेऊयात. हळद, हिंग, त्याचबरोबर 1 किलो चिवड्यासाठी लागणारा रामबंधू चिवडा मसाला, लाल तिखट चवीनुसार टाकून घ्या. हे सगळं भाजलेलं मिश्रण त्या पोह्यांवर आपण टाकून घेऊया आणि चांगलं एकसारखं हलवून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूया. एक लहान वाटी पिठी साखर टाकून घेऊयात. एकसारखा 10 मिनिटे बारीक गॅसवर चिवडा चांगला हलवून घ्या. कुरकुरीत झणझणीत तिखट असा चिवडा तयार.